नमस्कार, मी कोमल. तर जेव्हा आपल्याला थोडीशी भूक असते आणि चव मात्र खूप भारी हवी असते तेव्हा khandvi बाईट्स आठवतात. फार अप्रतिम होतात, कमी वेळात कमी साहित्यात पटकन होते. तर चला सुरू करूया. आज आपण khandvi बाईट बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी इथं एक वाटीने एका बेसन पीठ घेतले. बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हिंग ॲड करते, मीठ टाकते चवीनुसार, अद्रक आणि मिरचीची पेस्ट आहे माझ्याकडे इथं ओबडधोबड केलेली, ती ॲड करते एक चमचा. मिरची घेताना मी कमी तिखटवाली घेतली होती त्याच्यामुळं. त्याच्यात अर्ध वाटी दही वापरते. आता माझं दही थोडंसं आंबट आहे त्याच्यामुळे मी अर्ध वाटी वापरते, नाहीतर khandvi बाईट्स करताना जेवढं तुम्ही बेसन पीठ घेताय तेवढंच प्रमाणात गोड दही घ्यायचं असतं. तर चला हे मिक्स करून घेते मी. आधी शक्यतो दह्यातच मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या होणार असतील तर त्या आपण मोडणं शक्य होतं आणि व्यवस्थित पीठ मळता येतं, हे लक्षात घ्या. तर इथं हे मी मळून घेते व्यवस्थित. आता पाणी ॲड करायचं, आपल्याला पीठ पातळ करायचं आहे हे लक्षात घ्या, त्याच्यामुळे पाणी ॲड करायचं पुरेसं. हे पीठ आपण शिजवून घेत असतो परत, त्याच्यामुळे व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. थोडं थोडं करायचं पाणी ॲड, खूप जास्त नाही करायचं. आता मी ह्याच्यात हे मिक्स करून घेते आणि आता बघा असं मी मिक्स करून घेतल्यावर असं झालंय. आणखी मी याच्यात पाणी ॲड करणार आहे. हे मी बरंचसं पातळ करून घेतलंय या पद्धतीने. तर आता चला आपण याला शिजवून घेऊया व्यवस्थित. बाईट बनवण्यासाठी मी तर कढई घेतली, कढई चालू केली आहे, कढई व्यवस्थित गरम केली आहे आणि गॅस बारीक केला आहे आणि हे आता ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यात ॲड करून घेते. शक्य तेवढं पाणी ओतायचं असतं आणि हे परत पाणी ॲड केलेलं मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं असतं. तर चला मी आणखी थोडं पाणी भांड्यात ॲड करते, ते व्यवस्थित इसळून घेते आणि हे परत आपण आता शिजवून घेतोय. बारीक गॅस करायचा, हलवत हलवत कंटिन्युअसली. आता ह्याच्यात चिटकण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळे हलवत हलवत एक संद आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर चला मी शिजवून घेते हे आणि एक संद शिजवायचं आहे, त्याच्यामुळे हलवायला लागणार आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या. तर चला मी शिजवून घेते. आता थिकनेस यायला सुरुवात झाली आहे आणि हे आपल्याला कंटिन्यू हलवत ह्या गुठळ्या मोडत मोडत हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे इथं थिक व्हायला सुरुवात झाली आहे. हे थिक व्हायला सुरुवात झाली आहे, पण आपल्याला कमीत कमी एक पाच मिनटं तरी हे हलवून घ्यायला लागतं शिजण्याच्या प्रोसेसपासनं, कारण नाहीतर मग हे कच्चं कच्चं बेसन पीठ असल्यासारखं लागतं. त्याच्यामुळं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. तर पहा, आणि जेव्हा तुमचं पीठ शिजत येतं ना तर त्याला एक प्रकारची चकाकी दिसते, हे लक्षात घ्या. हे पीठ ना इथं तयार झालंय. गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर गुठळ्या व्हायला सुरुवात होतात, हे लक्षात घ्या. तर चला मी गॅस बंद करून टाकते आता. पीठ तयार झालंय आणि पिठाला चकाकी आली, तुम्हाला दिसत असेल तर पहा या पद्धतीने. तर चला मी हे साईडला काढून घेते. सगळं मिश्रण मी एका ताटात काढून घेते आणि लगेच हे तुम्हाला सेट करायला लागतं, नाहीतर हे आकार पकडतं, हे लक्षात घ्या. लगेचच सेट करायला लागतं. माझं हे सेट करून झालंय आणि लगेच थंड पण झालंय हे. तर पहा, तर जेव्हा थंड होतं तेव्हा कट करायचं सुरीने आणि क्यूब काढायचे ह्याचे. तर हे खूप लवकर थंड पण झालंय म्हणून मी लगेच करायला सुरुवात केली. तुम्हाला दाखवते आता माझे क्यूब काढून झालेत. मी एक काढून दाखवते तुम्हाला क्यूब. तर पहा या पद्धतीने, या पद्धतीने असे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही क्यूब काढू शकता. तर मी सगळे क्यूब साईडला काढून घेते, मग आपण याला फोडणी देणार आहोत. तर आपण आता तडका देऊन घेतोय खांडवीला, khandvi बाईट्सला. तर त्याच्यासाठी मी इथं तेल गरम केलं व्यवस्थित. तेल व्यवस्थित कडकडीत गरम असलं पाहिजे. सगळ्यात पहिले मी याच्यात मोहरी ॲड करते. मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची. त्याच्यानंतर मी हिरव्या मिरच्या ॲड करते. मिरच्यासुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायच्या. तर मी ही हिंग ॲड करते. हिंगसुद्धा फुलू द्यायचं व्यवस्थित. कढीपत्ता पुरेसा ॲड करते आणि कढीपत्ता व्यवस्थित परतला गेला बघा, कलर बदलायच्या आधी आपण ह्या khandvi बाईट्स आपण याच्यात ॲड करणार आहोत. तर मी इथे khandvi बाईट्स ॲड करून घेते. ॲड केल्यानंतर मी याच्यात तीळ ॲड करून घेते थोडीशी. तुम्ही फोडणीसुद्धा टाकू शकला असता. तर आता हे नाही का एकदम काळजीपूर्वक हलवून घ्यायचं, वर खाली करायचं, खूप घाई नाही करायची, नाहीतर बाईटचे तुकडे पडायची शक्यता असते. या पद्धतीने खूप नाही हलवायचं, एक मिनिटभर फक्त. गॅस बंद केलाय मी, हे लक्षात घ्या जेव्हा तडका तयार झाला. आणि हे फक्त जस्ट हलवून घ्यायचं, तुकडे होण्याची शक्यता असते कारण khandvi मऊ असते, मऊ आणि लवचिक असते. तर हे या पद्धतीने सुद्धा खालीवर तुम्ही करू शकता. तर पहा khandvi तयार आहे. आता पटकन साईडला काढून घेऊ. आणखी वरती काय टाकायचं मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यानंतर. आता मी ह्या बाईट्स एका साईडला काढून घेते आणि मी तुम्हाला दाखवते कशा झाल्यात. फार अप्रतिम झाल्यात. कलर पहा, फोडणी पहा कशी बसली आहे त्याला. तर चला मी सगळ्या बाईट्स अशाच काढून घेणार आहे. पण ह्या सर्व बाईट्स मी काढून घेतल्यात खांडवीच्या आणि आपण त्याच्यावर एका थोडंसं खोबरं ॲड करणार आहे. फार अप्रतिम टेस्ट लागते. तर इथं मी खिसलेलं खोबरं ॲड करते थोडंसं. त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड करतोय आपण. तर इथं मी कोथिंबीरसुद्धा थोडीशी ॲड करते. आणि पहा सुरेख अशा ह्या khandvi बाईट्स तयार आहेत. झटपट अशा नाश्त्यासाठी, चहाच्या सोबत किंवा टिफिनला पौष्टिक अशा ह्या आपल्या khandvi बाईट्स तयार आहे. तर फार अप्रतिम लागतात. तर किती सुरेख झाल्यात पहा, कलर पहा, टेक्स्चर पहा, दिसतात ते अप्रतिम. तर नक्की नक्की ट्राय करा, टेस्टला सुद्धा अप्रतिम होतात.